आयोजन एक नंबर आहे. डी जे वगैरे सगळं ऑपरेटेड, यूट्यूब वगैरे लाईव्ह एकदम व्यवस्थित आहे. ग्राउंड पण मला खूप पटला आणि ड्रोन वगैरेचं आयोजन केलं असतं तर भरपूर अजून एक सुंदर झालं असतं.
मजा नहीं आ रहा है।
तेच तर बघितलं असेल तुम्ही, आता आपण आज आलो एक ग्राउंडवर. आज ग्रामपंचायत प्रीमियर लीग आहे, तर पहिलाच दिवस आहे. तर बघितलं असेल आज आपण ग्रामपंचायत प्रीमियर लीग खेळणार आहोत. तर बघितलं असेल आज बघूया आज कसा ब्लॉग होत आहे पुढे. तर आत्ता आपण आलो आहे ग्राउंडवर, ग्राउंडवर एंट्री केले. तर बघू आता ग्राउंडवर कसं वातावरण आहे. तर गा ग्राउंडचं म्हणजे काम पण केलेलं आहे, आत्ता नवीनच ग्राउंड आहे. तर मैदान जे कमिटीने एवढी मेहनत घेतली की कमिटीने मेहनत घेतली एवढी करायला, बदले असेल तुम्ही तर एवढा ग्राउंड क्लास बनवला आहे ना, तर खेळायला पण मजा येईल. आता बघू ग्राउंडवर काय जाऊन म्हणजे वातावरण आहे. तर आता आपण आलो ग्राउंडवर, बघितलं असेल पूर्ण प्लेन वगैरे केलं आहे. बघितलं असेल आपण आता इकडे पोहोचलो ग्राउंडवर. तर इकडे चालू झालेलं आहे सेटअप, डी जे सेटअप पहिला लावतात इकडं. आता सर्व कमिटी वगैरे, तर संघ मालक, तर इकडे टी शर्ट वाटप चालू आहे.
आठ पस्तीस
आता बघितलं असेल इकडं डी जे चालू आहे, इकडे लावतात डी जे. तर बघितलं असेल आता आयोजन कसं केलेलं आहे इकडं, एकदम नियोजन पूर्ण बघितलं असेल. हे प्ले इलेव्हनचा संघ मालक आयकॉन जय मल्हार तिलोरे संघाचे प्लेयर इकडं रोनक ढाकवल, कोयना वसतचा प्लेयर आयकॉन. ह्या प्लेयर पाय आमचा डबल ऑप्शन झाला होता, बघितलं असेल मेन प्लेयर आहे आमचा, डबल ऑप्शन करणारा हा प्लेयर. आणि इकडे यंगस्टार पोर आहेत सर्व. चला एक ग्राउंडवर चला. आता हे दुसरे उगावते. अरे एक वर्ष गाजवलेला प्लेयर शुभम बेंदुगडे, एक वर्ष चक्क गाजवलेली लीग आता परत गाजवण्यासाठी चला एक ग्राउंडवर. तर बघितलं असं आता आपण जातोय पिचवर. चला अथर्व. कमिटी कमिटी बघितली असेल तिकडे कमिटी बॅनर. तर आता आपण बघूया ग्राउंड कसं आहे.
मला सा- हे मला फॉलो द्यायला सांगा एकदा.
यावर्षीचा ग्राउंड बघितला असेल, यावर्षीच केलेला आहे
हे फॉलो द्यायला सांग मला.
नवीन ग्राउंड. ग्राउंडची पाहणी करताना सार्थक ढाकवल, शार्दूल काटू, राज ढाकवल, दापोली is return. तर आता बघितलं असेल आपण ग्राउंडवर आलोय. तर ग्राउंडवर बघूया, पा पाहणी करण्यासाठी आलोय. आपल्याला या विकेटवर खेळायचं आहे, नवीनच केले यावर्षी. तर आता बघू पुढचा कसं होतं आहे.
कसा बघितला असेल ग्राउंड प्रॉपर प्रॉपर प्लेन केलेला आहे, बघितलं असेल. आमचा प्लेयर मेन बॉलर, तिसरा बॉलर आणि इकडनं धडाके बॅट्समन, डायरेक्ट बॉल बसला बॅटिंग का डायरेक्ट बाहेर. तसाच प्रवीण चव्हाण. आता बघूया काळ्या काय करताय, कुठं जायचंय बघूया. इकडे आयकॉन थांबलेले आहेत, तर त्यांची जरा मुलाखत घेऊ आपण. तर आता बघूया काय वाटतंय. तर प्रवीण चव्हाण, तुम्हाला काय वाटतं आज या ग्राउंडबद्दल, तुम्हाला काय वाटतंय?
ग्राउंडमध्ये थोडीशी नमी आणि पिच पण जरा वाकडी तिकडी केली, त्या बाबतीत जरा लक्ष नाही दिलं, पण ठीक आहे, असू द्या.
आयोजन एक नंबर.
आयोजन एक नंबर आहे. डी जे वगैरे सगळं ऑपरेटेड, यूट्यूब वगैरे लाईव्ह एकदम व्यवस्थित आहे. ग्राउंड पण मला खूप पटला आणि ड्रोन वगैरेचं आयोजन केलं असतं तर भरपूर अजून एक सुंदर झालं असतं, पण आहे.
हाय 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 हाय.
अच्छा, ड्रोन वगैरे पण आहे, तरी पण खूपच सुंदर असं आयोजन केलेलं आहे. नमस्कार.
तर योगेश, तुम्हाला काय वाटतंय की ग्राउंडबद्दल?
कारण आमचे भाऊ बोलले तेच आम्ही बोलणार.
ग्राउंड एवढा तुम्ही तुम्ही थोडीफार मदत घेतली ग्राउंड करायला, तर तुम्हाला कसं वाटतं म्हणजे ग्राउंडमध्ये खेळायला कसं वाटेल?
मी माझं सौभाग्य मानतो का माझे ह्या ग्राउंडला हात लागले, मी माझ्याकडून काहीतरी कर्तव्य करू शकलो या ग्राउंडसाठी, त्याचे मी खूप धन्यवाद आभार मानतो. आणि माझे दोन शब्द मुद्दाम रोहन करूया.
रोहन, आपल्याला काय वाटतंय? आपल्याला काय वाटतंय? सिद्धेश, आपल्याला काय वाटतंय ग्राउंडबद्दल?
अजिबात काय
ग्राउंड कसं वाटतंय खेळायला?
खेळायला भेटले एवढी मोठी,
तुला काय वाटेल या ग्रामपंचायत लीगमध्ये?
खूप मजा येईल.
तर मग काय म्हणजे कमिटीने एवढी मेहनत केली, तुम्हाला काय वाटतंय?
कमिटीने भरपूर मेहनत केलेली आहे, ते दिसते ग्राउंडवर. ग्राउंड चांगल्या पद्धतीने बांधलेलं आहे, एवढंच.
मला ग्राउंडबद्दल काय वाटतंय?
सर बोला ना, काय बोलता? ग्राउंड तर एक नंबर आहे.
ग्राउंड म्हणजे कमिटी
ग्रामपंचायत प्रीमियर लीग म्हणजे काय, साले ग्रामपंचायत प्रीमियर लीग आहे, त्यात काही शक्यच नाही.
तर
ते मोठे मोठे धडाडीचे ते आपले नेते आहेत ते आपल्या ग्रामपंचायत लीगमध्ये, त्यामुळे काही ग्राउंड नादच आहे. पुढच्या वर्षी.
तर तर बघितलं असेल ग्राउंडबद्दल विशालनी आपल्याला सांगितलं आहे ग्राउंड काय केलेलं आहे.
आठवड्यात आठवड्यात उपलब्ध केला ग्राउंड.
तर आता आपण बघूया इकडे संघ मालकाकडे जाऊ. संघ मालक तिकडे फोटो काढत आहेत. तर आता बघितलं असेल आपल्याला आता इकडे शाहीर भेटलेत कमलेश ढाकवल. तर बघितलं असेल, आता आपण त्यांना विचारूया ग्राउंडबद्दल. तर तुम्हाला काय वाटतंय ग्राउंडबद्दल, आपल्या कमिटीने एवढी मेहनत घेतली?
सर्वप्रथम साले ग्रामपंचायत प्रीमियर लीग पर्व पाचवं, या पाचव्या पर्वातील आजचा पहिला दिवस आहे. हे सामने दोन दिवस खेळवण्यात येणार आहेत, आज आणि उद्या तीस आणि एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस यामध्ये हे सामने खेळवण्यात येणार आहेत. आणि जर पाहायला गेलात तर हे आयोजन आणि ह्या ग्राउंडला कोणीही एक म्हणजे असं नाव ठेवू शकत नाही. या प्रकारचा ग्राउंड अमित शेठ ढाकवळ असतील, योगेश दादा बक्कम असतील, आप्पा सांगले असतील, अमित शेठ पवार असतील, त्यानंतर शैलीजी जंगम असतील आणि संदेश भोनकर असे खूप आहेत आपल्या साले ग्रामपंचायतमधील.
हॅलो हॅलो हॅलो. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
त्यांनी आपल्याला हा चार गावातील खेळाडूंना चांगला प्लॅटफॉर्म मिळण्यासाठी चांगला हा मैदान उपलब्ध करून गेलेला आहे.
साले ग्रामपंचायत क्रिकेट प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस पर्व पाचवे, या पाचव्या पर्वासाठी साले ग्रामपंचायतीमधील साले तिलोरे.
त्याचं सर्वांनी खेळाडूंनी आनंद घ्यायचा आहे आणि चांगल्या प्रकारचा खेळ सादर करून आपल्या संघाचा व संघ संघ मालकाचं नाव लौकिक करायचं आहे, एवढीच इच्छा आहे.
साले बौद्धवाडी कोशिंबळे या गावातील आलेल्या मान्यवरांना आदरपूर्वक विनंती आहे की आपण व्यासपीठावरती विराजमान व्हायचं आहे लगेचच, कारण व्यासपीठ मान्यवरांसाठी आहे.
तर बघितलं असेल आपले शाहीर, आता तुम्ही बघितलं असेल शाहीरांचा ऐकलं असेल तुम्ही. तर आपल्या चॅनलला चॅनलबद्दल काय बोलाल?
चॅनलबद्दल बोलायला गेला तर Avinash Dhakwal हा देखील एक अ, अष्टपैलू खेळाडू आहे तिलोर गावचा आणि तो देखील माणगाव तालुक्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये क्रिकेट क्षेत्रातून एक अ, उंच भरारी घेतोय क्रिकेट क्षेत्रामध्ये.
हॅलो, या ठिकाणी जे खेळाडू मैदानामध्ये आहेत, खेळाडू मैदानामध्ये त्यांना विनंती आहे आपण या लगेचच आपण उद्घाटन करणार आहोत.
तर अविनाश ढाकवलच्या या ब्लॉगला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, एवढंच सांगतो.
या ठिकाणी green jersey, pink jersey, yellow jersey,
धन्यवाद.
तर बघितलं असेल sir सर्व बघितलं असेल सर्व ग्राउंडवर आलेले आहेत कमिटी मेंबर वगैरे.
blue jersey या चला त्यांना विनंती या मित्रांनो, लगेचच आपण या मान्यवरांच्या शुभ हाताने या ठिकाणी आपण सुरुवात देखील करणार आहोत.
आता सर्व इथं आयोजन झालेलं आहे सुरुवात. तर बघितलं असेल कमिटी मेंबर,
या स्टेजच्या समोर ज्यांच्या बाईक्स फोर व्हीलर्स आहेत त्यांना देखील विनंती आहे, त्या देखील आपण बाजूला करायच्या आहेत.
हे कमिटी मेंबर योगेशजी वक्कम आणि इकडे सर्व आयोजन झालेलं आहे.
स्टेजच्या समोर ज्यांच्या बाईक्स फोर व्हीलर्स आहेत त्यांना आदरपूर्वक विनंती आहे, आपल्या बाईक्स आपल्या फोर व्हीलर्स आपण बाजूला करायचे आणि या खेळाडूंनी या स्टेजच्या समोर या लगेच स्पर्धेला या ठिकाणी आपण सुरुवात करणार आहोत.
तर बघितलं असेल इकडे सेटअप लावलेला आहे सर्व पूर्ण. तर आता विजयजी बक्कम जर सर आणि इकडं डीजे सेटअप
खऱ्या अर्थानं सातत्याने चालत होतं की चांगलं मैदान, सुसज्ज मैदान आपल्या खेळाडूंना हवं आहे, त्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेऊन हा सुसज्ज असा मैदान देखील तमाम साले साले ग्रामपंचायतच्या खेळाडूंसाठी तयार देखील केला आहे. त्यांचे देखील खरोखरच त्यांचे आभार किती मानावे तेवढे कमीच आहेत, कारण अख्ख्या जिल्ह्यामध्ये स्पर्धा आहेत परंतु मैदान आपल्याला कुठे उपलब्ध असलेलं पाहायला मिळत नाहीत. आपण पाहिली आणि अशीच आज दोन दिवसामध्ये देखील तुम्ही आम्हाला ऐकवाल आणि आम्हाला आमच्या सोबत देखील जोडले जाल.
असेल आपला आयोजन केलेलं आहे इकडं. तर संघ मालक सर्व गोल सर्कल केलेलं आहे सर्व. तर सर्कल केलेलं आहे आणि आता बघितलं असेल
धन्यवाद खूप खूप कमलेजी तुमचं.
मी जे काय बोललो असेल तुम्हाला फार कमी दर्जाचं बोललो, पण हे सगळं बघितल्यावर मला असं वाटतंय रायगड जिल्ह्यामध्ये ग्रुप ग्रामपंचायत जेवढे आहेत त्यातलं एक हे पाखरू आहे आणि या पाखराची भरारी आणि त्यातील एक कमीत कमी एक क्रिकेट खेळाडू जागतिक लेवलला जायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आणि या आपल्या सगळ्या मंडळांना नम्र विनंती आहे की आपण एकत्र प्रमाणे जिद्दीने खेळा आणि जिद्दीने आम्ही सगळे तुमच्या पाठीमागे आहोत. आणि आपल्या मंडळाला मी पंचवीस हजार एक रुपये आज जाहीर करतो. नमस्कार.
करते वेळ करतोय प्रवीण चव्हाण. बघितलं असेल समोसा वाटप करतोय प्रवीण चव्हाण. आता सर्वांनी चांगलं काम काम केलेलं आहे प्रवीण चव्हाणनी. तर बघितलं असेल समोसा वाटायचा, इकडं समोसा वाटायचा. तर बघितलं असेल इकडं गाई बघितलं असेल इकडे पेट्रोल पेट्रोल इकडे पेट्रोल टाकणारा माणूस इकडं ग्राउंडसाठी मेहनत करतो इकडे बॅनर लावण्यासाठी.
नामदेवजी डाकोल आपल्याला विनंती करतो की आपण टॉस बॉक्स मध्ये येऊन या ठिकाणी बबलू बकम यांना मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार आपण प्रदान करायचा आहे. त्या ठिकाणी मान्यवरांची उपस्थिती होतील.
तर पेट्रोल टाकून इकडं आलेला आहे.
बेबुलू बक्कम आपण या या ठिकाणी आपण उपस्थित राहायचं आहे.
तर आता इकडं आला आहे बॅनर लावायसाठी. तर बघितलं असेल मन्या आता एवढी मेहनत केले ह्याच्यासाठी बॅनर लावण्यासाठी.
काही मॅच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. संघाचा कर्णधार, संघाचा दिशादर्शक दिशादर्शक आपण पाहतोय त्याने मॅच आपला एकतर्फा त्यांना जिंकवलंय.
तर तुम्हाला काय वाटतंय ग्राउंडसाठी, तुम्हाला कसं वाटतंय? पहिली मॅच पहिली मॅच हारलं तर काय असं वाटतंय तुम्हाला?
यस, त्यांना मोमेंटो देऊन आपण पुरस्कृत करणार
मला.
तर बघितलं असेल इकडं आता दुसरी मॅच चालू होते इकडं.
येस, आणि वैयक्तिक परफॉर्मन्स बद्दल काय सांगाल?
क्वालिफाय झालेली संघ, क्वालिफाय संघ झालेला संघ.
आमचे संघ मालक जेव्हा ऑप्शन झाला तेव्हाच बोलले होते की फायनल बघायला यावंच लागतंय.
तर क्वालिफाय संघ, क्वालिफाय संघ काय तुम्हाला वाटतंय? संघ मालक क्वालिफाय झालाय तर तुम्हाला काय वाटतंय?
त्यानुसार खेळ झाला नाही टीमचा. सगळ्या खेळाडूंनी चांगली मेहनत घेतली, त्याच्यामुळे इथपर्यंत आम्ही
आम्ही बाईट दिली, त्यानुसार आम्ही करून दाखवलं.
हा,
पोहोचलो.
विनूनी आमची रील्स एक महिन्यापूर्वी बनवलेली, विनूला पण thank you.
मी एकदा संघ मालकांना सुद्धा इन्व्हाइट करेल, आपण या ठिकाणी यायचं आहे.
तर संघ इकडं मयूर बोनकर, काय काय वाटतंय?
प्रथमेश ढेपे नक्कीच माणगाव तालुक्यामध्ये तालुक्यामध्ये संघ निवडायचा असेल तर त्याचा मास्टरमाइंड म्हणून म्हटला जातो ते प्रथमेश ढेके आपल्यासोबत उपस्थित आहेत.
तुम्ही पहिलीच मॅच जिंकला, दोन्ही पण मॅच जिंकून क्वालिफाय झालात, तर काय असं वाटतंय तुम्हाला?
कसं काय तुम्ही संघ बांधणी केलीत आणि ज्या पद्धतीने संघ बांधल्यात खूप चांगला परफॉर्मन्स होत आहे, याच्या मागची स्ट्रॅटर्जी काय होती आणि काय स्ट्रॅटर्जी होती तुम्ही एकदा सांगा.
तर बघितलं असेल संघ मालक इकडं.
मेन म्हणजे टीम टीम ग्रामपंचायत लीगला टीम घेतली ही टीम गावामध्ये माहिती आहे, माझा आयकॉन दुसरा कोण नाही ठेवत, एकच बबलू बक्कम. कारण दुसरा मी ठेवणार पण नाही याच्यानंतर पण, जोपर्यंत त्याचे हातपाय चालते तोपर्यंत बबलू बक्कमच माझा आयकॉन असेल. आणि दरवर्षी मी टीम घेईन. आणि प्रत्येक कोशिंबळ्या गावामध्ये गेलो, तिलोरे गावामध्ये असोसिएशनला पोरं गेलो, त्यानुसार त्यांचा अभ्यास करून आम्ही टीम निवडलेली प्रॉपर. आम्ही आठ प्लेअर चांगलेच घेतलेत आणि बाकीचे आम्ही आहोत ते आत बाहेर आत बाहेर आम्ही
तर इकडे आमचे कमिटी मेंबर, इकडे डीजे कमिटी मेंबर बघितलं असेल इकडं.
आम्हाला कधी घेतच नाही.
कन तुम्ही तिथं
चालतो.
नक्कीच तुमचा आपण नेहमीच पाहतोय चांगली टीम निवडण्यात तुमचे नक्कीच यश असतं.
जा जागेवर नसता ना. कमिटी मेंबर विजयजी बक्कम सर बघितलं असेल इकडं कसं कसं आयोजन आहे, कशाने कशाने संघाचा कोहिनूर हिरा.
तुम्हाला पुढील वाटचाल शुभेच्छा. आणि बबलू बक्कम लवकर काय म्हातारे होणार आहे, त्यांचे हातपाय हे चांगले खेळाडू आहे. चला जाऊया पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने.